पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
हिंगोली तालुक्यातील भटसावंगी येथे पत्नीला नांदावयास का पाठवत नाही या कारणावरून झालेल्या वादातून जावयाचा दगडाने ठेचून हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बासंबा पोलिसांनी या प्रकरणी सासरा व मेहुण्यावर गुन्हा नोंदवत दोघांना यवतमाळ जिल्ह्यातून ताब्यात घेतले आहे. हरिदास सीताराम चौरे, वयवर्ष तेहतीस, राहणार भटसावंगी याचा विवाह वर्षा कपाटे हिच्यासोबत सात वर्षापूर्वी झाला होता. पती पत्नीतील किरकोळ वादामुळे वर्षा मागील काही दिवसांपासून माहेरी राहत होती. याबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी हरिदास घरासमोर उभा असताना सासरे साहेबराव कपाटे व मेहुणा गोलू कपाटे हे त्याला भेटले. पत्नीला नांदावयास का पाठवत नाही अशी विचारणा हरिदासने केल्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक वाद वाद सुरू झाला. वाद वाढतच हाणामारी झाली आणि संतापलेल्या आरोपींनी दगडाने हरिदासच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर वार केले. यात हरिदासचा जागीच मृत्यू झाला. यानंतर दोघे घटनास्थळावरून फरार झाले. माहिती मिळताच बासंबा पोलिसांनी टीम घटनास्थळी धावली. मृतदेह हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला गती देण्याचे निर्देश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास आडे यांच्या पथकाने तपासचक्र फिरवीत अवघ्या दोन तासात यवतमाळ जिल्ह्यातून दोन्ही आरोपींना अटक केली. दत्ता चौरे यांच्या फिर्यादीवरून साहेबराव कपाटे आणि गोलू उर्फ शत्रुघ्न कपाटे, राहणार भटसावंगी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. शवविच्छेदनानंतर हरिदासच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. काही दिवसापूर्वी हिंगोली तालु जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील खरवड शिवारात एक धक्कादायक घटना घडली होती. चार दिवसापासून बेपत्ता असलेल्या आई व मुलाचा मृतदेह गावाजवळील तलावात आढळून आला होता. ज्योती सागर सा जो ज्योती सागर सावळे, वयवर्ष तीस असे महिलेचे नाव असून राजवीर सागर सावळे, वयवर्ष पाच असे मृ मृत मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहा नोव्हेंबर रोजी सकाळी गावकऱ्यांना तलावात आई आणि मुलाचा मृतदेह तरंगताना दिसला. त्यानंतर या प्रकरणी माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढले का काढले असून शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.